Chhatrapati Shivaji महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मावळे नव्हते असं वक्तव्य नितेश राणेंनी केलंय आणि त्यानंतर नवा वाद त्यांनी ओढावून घेतलाय. नितेश राणेंच्या या वक्तव्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर तुफान टीका केली आहे. Nitesh Rane पक्ष बदलतात असा इतिहास बदलतात असा आरोपही विरोधकांनी केलाय. भाजपचे नेतेही नितेश राणेंचं समर्थन करताना दिसत नाहीये. अजितदादांनी तर नितेश राणेंना सबुरीचा सल्ला दिलाय.
म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगायचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
औरंगजेबाच्या दरबारात सुद्धा हिंदू राजे होते. तसे छत्रपतींच्या सैन्यात आणि त्यांच्या सभोवती हे अनेक मुस्लिम सरदार, योद्धे आणि सैनिक होते. शिवाजी राजांचा तोफखान्याचा प्रमुख कोण होता? आ? किंवा शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? मी नावं घेत नाही. या बखरी चाळाव्यात वाचता येत असेल तर कोणी समजून घ्यावा इतिहास आणि मग इतिहासावर बोलावं.
असं कधी शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव त्यांची ही संकल्पना होती आणि म्हणून तर आज आपण या मोकळा श्वास घेतो या लोकशाही स्वराज्याच्या लोकशाहीमध्ये. तसं हिंदू मुस्लिम केलं असतं तर आज आपण गुलामगिरीत असतो ह्या मुघला.
Zee twenty-four Taas.